महसूल मंत्री राधाकृष्ण विखेपाटील यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. 2.5 वर्षांच्या सरकारात मराठा आरक्षणासाठी ते काहीच करू शकले नाहीत असा आरोप विखेपाटील यांनी केला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच मराठा आरक्षण मिळाले, पण ठाकरे पवारांनी ते गमावले असे ते म्हणाले. आंदोलनाच्या भीतीने आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप टाकण्याचा डाव सुरू असल्याचंही बोललं जातंय. मंत्री राधाकृष्ण विखेपाटील यांच्या आरोपांमुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. पाहुयात ते काय म्हणाले.
साहेब, जरांगे पाटलांनी दावा केलाय की तुम्ही त्यांना फोन केला होता आणि चर्चेसाठी एक सकारात्मकता दाखवली, मात्र आता तुम्ही नाही होऊन पडता असं देखील ते म्हणताय. काय तथ्य आहे या सगळ्या गोष्टी?
ते वस्तुस्थिती तशी नाही आहे. खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी ते या त्यांच्या मोर्चात निघण्यापूर्वी मी त्यांना त्यांच्याशी माझं प्रत्यक्ष बोलणं झालं नाही, पण त्यांच्या सहकार्याशी बोलणं झालं होतं आणि माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी, मी तयार आहे चर्चेला येतो. परंतु मी त्याला म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे, अन्यथा चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनावर तुम्ही कायम असाल तर शेवटी तो तुमचा अधिकार आहे. सरकार सकारात्मक, आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही काही गोष्टीचे निर्णय केलेले आहेत. रात्री झाल्यानंतर मग परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये, मग मी तो काही परत विषय घेतला नाही. कालही आमच्या माझा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं, परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल, कारण जरांगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते, तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला. त्यामध्ये आम्ही काही चर्चा करायला मी कधीच नकार दिलेला नाही आहे. आणि त्या त्या जरांगे पाटलांचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे, कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर. आणि मी जी चर्चा केली एक तर ती त्यांच्याबरोबर निरोप व्यवस्थित गेला नसला पाहिजे, किंवा मग अशा काही गैरसमजुतीमुळं मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल, तो सुद्धा मी त्यांना भेटून दूर करील ना.